दुर्लक्षित असलेल्या पुरातन मंदिरांची स्वच्छता. कोळगाव गाव हे ऐतिहासिक असून येथे अनेक पुरातन मंदिर आहेत. अनेक जुने मंदिरं हेमाडपंथी असून दुर्लक्षित आहे. सद्यस्थितीत मंदिरांच्या वर अनेक झाडे झुडपे, वेगवेगळ्या प्रकारच्या वेली यांनी मंदिरं झाकून गेलेली आहेत. हे सर्व मंदिरं जतन व्हावीत म्हणून तरुण वर्ग पुढे सरसावला आहे. पुरातन महादेव मंदिर व गणपती मंदिर हे सातवाहन काळातील असण्याची शक्यता आहे. सर्व तरुणांनी मिळून गावातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मार्गदर्शनाने गावातील मंदिरांच्या स्वच्छता करून व काटेरी वेली काढून झाकलेले मंदिर आज मोकळे केले. या कामी ज्येष्ठ व्यक्ती शिवाजीराजे लगड, दत्ताजी मेहत्रे, पप्पू शेटपुरी, माजी उपसरपंच मधुकाका लगड, समाजसेवक संतोषजी मेहत्रे यांचा सहभाग असून प्रत्यक्ष काम करण्यासाठी अनेक तरुण सहभागी होते. त्यापैकी ग्रामपंचायत सदस्य नंदुजी लगड, डॉक्टर सागर लगड, धनंजय जगताप, कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड व सामाजिक बांधिलकीतून आमचे S24 मराठीचे प्रतिनिधी रवींद्र लगड हे सुद्धा या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. ही मोहीम सलग 3 दिवस चालू होती. S24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.